किंवा तुम्हाला देणार पण नाही, स्वतंत्रता तुम्हाला देणार नाही. किंवा गांधी आणि नेहरू, सरदार वल्लभभाई पटेल वगैरे घाबरले. त्यांना वाटलं कसं भारताची संविधान लिहा. आता भारतामध्ये काँग्रेसचे 100 बॅरिस्टर होते, पण एकाही मध्ये अशी हिंमत झाली नाही की भारताची घटना लिहिली. आजकाल पेपरला येते की भारताची घटना त्या याने रावने लिहिली, RK रावचं तुम्ही पेपरला वगैरे बघा, रावचं पेपर रोज येते. हे ब्राह्मणाची चालाकी आहे, कारण बाबासाहेबाला प्राधान्य द्यायचं नाही किंवा त्यांना त्यांचं खरेपणा द्यायचं नाही. मग कोणीच गेले नाही. आता भारताची घटना लिहावी, बाबासाहेब तर घटना समितीवर निवडून आले. मग यांची हालचाली सुरू झाल्या तर ह्या भारताची घटना कोण लिहिल? म्हणून विजयालक्ष्मी पंडित त्यावेळेस इंग्लंडला होती आणि हा राव नेहरूंनी इंग्लंडला पाठवला. तिथे एक जेनिंग नावाचा ऑस्ट्रेलियन मनुष्य होता, त्यांनी जगातल्या 7-8 देशाच्या त्यांनी घटना लिहिल्या. ती पंडित नेहरूची बहीण विजयालक्ष्मी पंडित तिथे गेली, जेनिंगला भेटली आणि सांगितलं की आमच्या भारतातली तुम्ही घटना लिहून द्या. जेनिंग म्हणाला, बाबा मी हात जोडतो तुम्हाला, कारण भारतामध्ये विविध जाती आहेत, विविध हे आहेत ते आहेत, मी भारताची घटना लिहू शकत नाही आणि विविध भाषा, विविध राज्य, विविध समाज, माझ्यातले जातीपाती खूप आहे, मी लिहू शकत नाही. पण मी सांगतो की फक्त भारताची घटना आंबेडकर शिवाय कोणीही लिहू शकत नाही. म्हणून मी आपल्या विजयालक्ष्मी पंडितनी गांधीला सांगितलं की भैया असं असं आहे, तर तुम्ही आंबेडकराकडे जा. परंतु बाबासाहेब घटना समितीवरून पाकिस्तान गेल्या, पाकिस्तानात त्यांचा भाग गेल्यामुळे यांचं सभासद रद्द झालं होतं. आता बाबासाहेबाला कसं घ्यावं, बाबासाहेबाला म्हणजे घटना कसं घ्यायचा, तर इथे मुंबईतून एक जयकर नावाचा मुकुंद जयकर म्हणून एक barrister Mukund Jayakar हे निवडून आला होता.
Doctor Jayakar, barrister Jayakar.
तर त्याने काही कारणास्तव राजीनामा दिला होता. मग या सरदार वल्लभभाई पटेल जो बाबासाहेबांचा कट्टर विरोधक होता, त्यांनीच येथे मुख्यमंत्री, त्यावेळेस मुख्यमंत्री खेर होता, तर त्या खेरला पत्र पाठवलं, काही करा आणि बाबासाहेबाला तुम्ही संविधान सभेवर निवडून द्या.
Kher, Kher, exact, exact.
आणि त्यांच्या हालचाली सुरू झाल्या आणि बाबासाहेबाला संविधान सभेवर ही सुरुवात केली, निवडून आणलं, बिनविरोध निवडून आणलं. आणि मग बाबासाहेबांना सांगितलं की तुम्ही संविधान लिहा, संविधान लिहा तुम्ही. बाबासाहेब राजी झाले. तुम्ही म्हणता बाबासाहेबांनी स्वप्नात पण विचार नाही केलं तर मी आणि मग इंग्रजांनी सत्ता दिली भारताला. 3 ऑगस्टला मंत्रिमंडळाची निवड झाली, त्यात बाबासाहेब हे कायदा मंत्री म्हणून निवडून आले. इंग्रजाच्या वेळेस 1942ला ते मजूर मंत्री होते आणि नंतर बाबासाहेबाला कायदा मंत्री म्हणून निवडणूक केली आणि मग आता भया घटना लिहिणं सुरू करा तुम्ही. तर घटना लिहायचा ते मग तो हा हा सांगतो. मग भाई आता घटना समिती सुरुवात करायचा काय पाहिजे? तर पहिली जी मिटिंग झाली 9 डिसेंबर 1946ला, तर ते घटना समितीचे अध्यक्ष कोण होते? राजेंद्र प्रसाद. ते घटना समितीचे अध्यक्ष होते. पण बाबासाहेब अध्यक्ष कसले झाले? ड्राफ्टिंग, म्हणजे घटना लिहिण्याचे, म्हणजे लिहाल तेव्हाच होईल ना.
Drafting committee.
तर आता इंग्रजांनी सांगितलं आता भाई आपल्याला झेंडा पाहिजे, भारत देश आपला 15 ऑगस्टला स्वतंत्र होत आहे तर झेंडा पाहिजे ना. तर आता मग झेंडा समितीचे अध्यक्ष बाबासाहेब होते. मग आता हा झेंडा कसा असावा म्हणून ते ठरलं होतं कसं आपला झेंडा हा कसा राहील.
बसा बाकी.
महाराष्ट्राचे आराध्य छत्रपती शिवराय परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना विनम्र अभिवादन करतो. 26 नोव्हेंबर 1949 रोजी सर्व सामान्यांसाठी, उच्च दर्जाच्या लोकांसाठी, कोणीही प्रत्येकाला समानतेचा हक्क मिळण्यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानाच्या माध्यमातून या देशाची चालना निर्माण केली. त्यामुळे या संविधानाच्या माध्यमातूनच आज जे काही खासदार, आमदार, माझ्यासारखा नगरसेवक हा घडला, प्रत्येकाला मतदान करण्याचा अधिकार मिळाला, कायदा सुव्यवस्थेची त्या ठिकाणी निर्मिती झाली. मगाशी भोसले साहेबांनी सांगितलं, अंबादास सरांनी तर खूप मोठं आपल्याला या ठिकाणी बाबासाहेबांचं काय योगदान आहे त्याची आपल्या सगळ्यांना माहिती दिली. मला वाटतं की आजही जनजागृती करण्याची गरज आहे. अनेक वेळा आपण पाहतो की वेगवेगळ्या समाजकंटकांकडून वल्गना निघतात, संविधान संपलं, संविधान बदलणार. पण मी या ठिकाणी निश्चितपणे सांगतो, हा देश जोपर्यंत मजबूतीने, या देशाचं जोपर्यंत अस्तित्व आहे तोपर्यंत संविधान हा बदली होणार नाही. मला या ठिकाणी आज स्मारकच्या ठिकाणी मी नेहमी ज्या ज्या ठिकाणी जातो त्या त्या ठिकाणी सांगतो, खऱ्या अर्थाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा त्याग, त्यांनी केलेला संघर्ष, त्यांनी केलेली तपस्या जर तुम्हाला खऱ्या अर्थाने बघायची असेल तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं स्मारक या ठिकाणी त्याची निर्मिती झाली. डॉक्टर खासदार श्रीकांत शिंदे साहेबांच्या माध्यमातून, अनेक आंदोलकांच्या माध्यमातून या कल्याण पूर्वेला एक आगळं वेगळं स्थान निर्माण झालं आहे ते ड प्रभाग क्षेत्रामध्ये डॉक्टर बाबासाहेबांचं चलचित्र आणि अनेक त्यांच्या जीवनातल्या जीवनपट त्यांचं पूर्ण, मला वाटतं चौदा तळा असेल किंवा काळाराम मंदिर असेल, अशा अनेक संघर्षाच्या वाटा त्या ठिकाणी केलेला संघर्ष मला वाटतं या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतोय. आपलं भाग्य आहे की आपल्या कल्याणपुरीमध्ये ही वास्तू निर्माण झाली. त्यामुळे आजचा दिवस हा अतिशय मौल्यवान दिवस आहे, संविधान दिवस. आणि अनेक मार्गदर्शकांनी, मला वाटतं अंबाती सरांनी आणि भोसले साहेबांनी एवढ्या पद्धतीने बाबासाहेब आंबेडकरांचा इतिहास सांगितला आणि संविधान निर्मितीचा हेतू काय होता, जातीपातीच्या पलीकडे जाऊन सामान्य माणसाला एकमताने जगता यावं ह्या संविधानाच्या माध्यमातून ही जी देशाची वाटचाल निर्मिती झाली. त्यामुळे खरंच आपण सगळेजण आज अनेक लोक या ठिकाणी सुद्धा उपस्थित आहेत. कोणी कोळी, भंडारी, आगरी, बौद्ध, प्रत्येक जाती धर्माचा माणूस या ठिकाणी जर उपस्थित आहे तर हे आपल्याला बाबासाहेबांनी दिलेली देण आहे. त्यामुळे आजचा दिवस 26 नोव्हेंबर संविधान दिन, आपल्या सगळ्यांना शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद, जय हिंद.
जनसेवक महेशदादा गायकवाड वाचून दाखवणार आहेत. त्याप्रमाणे भारतीय संविधानाबद्दल थोडक्यात माहिती देणारे मोरे सर इथे उपलब्ध झालेले आहेत. त्यांनी कृपया त्यांनी सुद्धा मेणबत्ती प्रज्वलित करण्यासाठी पुढे यावं.
आम्ही भारताचे लोक,
आम्ही भारताचे लोक,
भारताचे एक सार्वभौम,
भारताचे एक सार्वभौम, समाजवादी, धर्मनिरपेक्ष, लोकशाही
समाजवादी, धर्मनिरपेक्ष, लोकशाही गणराज्य घडवण्याचा
गणराज्य घडवण्याचा व त्याच्या सर्व नागरिकांस सामाजिक, आर्थिक व राजनैतिक न्याय, विचार, अभिव्यक्ती, विश्वास, श्रद्धा व उपासना यांचे स्वातंत्र्य, दर्जाची
व त्याच्या सर्व नागरिकांस सामाजिक, आर्थिक व राजनैतिक न्याय, विचार, अभिव्यक्ती, विश्वास, श्रद्धा व उपासना यांचे स्वातंत्र्य, दर्जाची व संधीची समानता
व संधीची समानता निःशेषपणे
निःशेषपणे प्राप्त करून देण्याचा
प्राप्त करून देण्याचा आणि त्या सर्वांमध्ये
आणि त्या सर्वांमध्ये व्यक्तीचे प्रती
व्यक्तीची प्रतिष्ठा
व राष्ट्राची एकता
व राष्ट्राची एकता आणि एकात्मता
आणि एकात्मता यांचे आश्वासन देणारी बंधुता
यांचे आश्वासन देणारी बंधुता प्रवर्धित करण्याचा संकल्पपूर्वक निर्धार करून
प्रवर्धित करण्याचा संकल्पपूर्वक निर्धार करून आमच्या संविधान सभेत
आजच्या संविधान सभेत आज दिनांक 26 नोव्हेंबर
आज दिनांक 26 नोव्हेंबर 19
1949 रोजी याद्वारे हे संविधान अधिकृत आणि अधिनियमित
याद्वारे हे संविधान अंगीकृत आणि अधिनियमित करून स्वप्रमात
स्वप्रमाण
अर्पण करीत आहोत.
अर्पण करीत आहोत. जय हिंद.
धन्यवाद. आंबेडकरांचा, विश्वभूषण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, विश्वभूषण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. कृपया.
आणि मुलांनो, जे तुमच्या हातामध्ये.
त्याच्या उत्थानासाठी, विकासासाठी ज्या महामानवाने प्रयत्न केलेले आहेत, आपलं आयुष्य झिजवलेलं आहे, त्या महामानवाच्या स्मृतीस, त्यांच्या कृतीस विनम्र अभिवादन. आणि त्या महामानवाचा वसा जसा जमेल तसा इथपर्यंत आणून ठेवणारे आपण सर्वजण, आपणा सर्वांना सविनय सप्रेम जय भीम. मित्र हो, आज 26 नोव्हेंबर 2025 भारतीय संविधान तयार करायला, स्वीकारायला 75 वर्ष पूर्ण झालेली आहेत. जगामध्ये ज्या ज्या घटना झालेल्या आहेत त्या घटना बदलण्याची वेळ आलेली आहे. ती घटना कुचकामी ठरलेली आहे. परंतु जागतिक पातळीवर भारतीय संविधान जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेलं आहे ते मात्र बदलण्याची हिंमत, बदलण्याची ताकद कोणामध्ये निर्माण होऊ शकली नाही, कारण ते इतकं चांगलं लिहिलेलं आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे मूळचे कोकणातले अंबाडवे गावचे, परंतु त्यांचे वडील मिलिटरीमध्ये महूला येथे होते. महू, आता महूचा लॉंग फॉर्म काय आहे? मिलिटरी हेडक्वार्टर ऑफ वॉरियर्स, म्हणजे योद्ध्यांचं ते हेडक्वार्टर होतं. तिथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे वडील रामजी मालोजी सपकाळ हे सुभेदार होते आणि तिथेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जन्म मिलिटरीच्या छावणीच्या कॅन्टोन्मेंटमध्ये झालेला आहे. विद्येविना मती गेली, मतीविना गती गेली, गतीविना नीती गेली, नीतीविना वित्त गेले, वित्तविना शूद्र खचले, इतके सारे अनर्थ एका अविद्येने केले. आणि म्हणून बाबासाहेब आंबेडकरांनी ज्यांना गुरु मानलं होतं त्या गुरुला नतमस्तक होऊन बाबासाहेब आंबेडकरांनी शिक्षणाची धुरा हातात घेतली आणि आपल्या पूर्ण समाजाला, भारतीयांना सांगितलं, शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे, त्याचं प्राशन जो जो करील तो गुरगुरल्याशिवाय राहणार नाही. आणि गुरगुरणारी लोक निर्माण होणं म्हणजे दुसऱ्याला मारणं नव्हे, तर ज्ञानाच्या प्रतीकामध्ये समोरच्याची बोलती बंद करता आली पाहिजे. एवढं ज्ञान तुमचं समृद्ध झालं पाहिजे, एवढं ज्ञान तुमचं विकसित झालं पाहिजे. दुसऱ्याला मारणं झोडणं म्हणजे गुणवत्ता नव्हे, तर आपल्या बुद्धिमत्तेचं तुम्ही ही चुणूक दाखवून संपूर्ण जगाला हे दाखवलं पाहिजे की आमच्या बापानं ते केलं, त्या बापाच्या पावलावर पाऊल ठेवून आम्ही पुढे जातोय आणि आम्ही तसेच होणार आहोत. आणि म्हणून तुम्हा सर्व विद्यार्थ्यांना भावी शिक्षणाच्या, आता सध्या शिक्षण पद्धती बदललेली आहे, बदललेली जरी असली, बाबासाहेबांच्या काळात काहीच नव्हतं तरी सुद्धा त्यांनी हा पल्ला गाठलेला आहे. आपल्याला सगळ्या सुविधा उपलब्ध असताना आणि एवढी सगळी लोकं आपल्यासोबत असताना आपण तो पल्ला सोडायचा नाही, ते यश गाठायचं आहे आणि त्या यशामध्ये आपण पुढे जायचं आहे. असं म्हणतात शिक्षणामुळे मानवी संबंध हे सुदृढ झाले पाहिजे. आणि म्हणून असं म्हणतात मानवी संबंध हे जळत जाण्याऐवजी उजळत गेले पाहिजे. मानवी संबंध हे जळत जाण्याऐवजी उजळत गेले पाहिजे. जळत जाण्यामध्ये नाश आहे, उजळत जाण्यामध्ये प्रकाश आहे. जिथे प्रकाश आहे तिथे वाट आहे, जिथे वाट आहे तिथे गती आहे, जिथे गती आहे तिथे आणि तिथेच प्रगती आहे. आणि म्हणून आपणा सर्वांना प्रगतीच्या लाख लाख हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद. जय भीम, जय बुद्ध.
जगाचे शांतिकारक भगवान गौतम बुद्ध, राजे छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना विनम्र अभिवादन करतो. आज 26 नोव्हेंबर संविधान दिन, त्यानिमित्त आपल्या सगळ्यांना शुभेच्छा देतो. जाती पातीच्या पलीकडे जाऊन एकात्मेचा संदेश देणारे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि संविधानाच्या माध्यमातूनच खासदार, आमदार, माझ्यासारखे नगरसेवक आणि प्रत्येकाला मतदान करण्याचा अधिकार जर कोणामुळे मिळाला असेल तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांकडून, त्यांच्या लेखणीतून, या संविधानाच्या माध्यमातून मिळालेला आहे. त्यामुळे आजचा दिवस हा खूप मोलाचा आहे. 26 नोव्हेंबर 1949 रोजी खऱ्या अर्थाने आपल्या देशाला चालना मिळाली आणि मजबूती मिळाली. प्रत्येक गोर गरीब उच्च नीच हा भेदभाव त्या ठिकाणी जुमानला गेला नाही. त्याचं खऱ्या अर्थाने जर प्रतीक असेल तर संविधान. बाळांनो, मित्रांनो, आपण त्या देशाचं भवितव्य आहात.
आणि प्रत्येक वेळी ज्या ज्या वेळेस आपल्या जीवनामध्ये कोणत्याही प्रकारचा उच्च दर्जा, भेदभाव या सगळ्या गोष्टी जेव्हा येतात तेव्हा आपल्या डोळ्यासमोर नेहमीच संविधान उभं राहिलं पाहिजे. आपण जनजागृती केली पाहिजे, आपण लोकांना संदेश दिला पाहिजे, प्रचार प्रसिद्धी आपण प्रत्येक वेळी केली पाहिजे की आपण प्रत्येक जण समानतेचा हकदार आहात. मित्रांनो, आपल्याला या वह्या वाटप आज आपण करतोय त्याचं कारण असं आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी प्रत्येक वेळी म्हटलेले, शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे, ते पिल्यानंतर प्रत्येक जण गुरगुरल्याशिवाय राहणार नाही. आपण गरीब म्हणून जन्माला आलो हा आपला दोष नाहीये, पण आपण गरीब म्हणून मेला तर हा आपला दोष आहे, हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सांगायचे. त्यामुळे शिक्षण घ्या आणि या देशाला खऱ्या अर्थाने आपण चालना द्या. आपल्यातलाच प्रत्येक विद्यार्थी हा देश घडवणारा असणार आहे. कोण इंजिनियर, कोण डॉक्टर, कोण कलेक्टर सारखी मजल मारणार आहे. त्यामुळे आजचा दिवस हा खूप मोलाचा आहे, याची नेहमीच आपण याचं नेहमीच ऋण राहिलं पाहिजे. संविधानाच्या माध्यमातून हा देश आपला कायदा सुव्यवस्थेच्या माध्यमातून चालतोय. त्यामुळे आपल्या सगळ्यांना संविधान दिनानिमित्त मी शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.
जे संविधानानिमित्ताने आपण सर्व जमलेले आहात, संविधानच्या निमित्ताने ज्यांनी आयोजन केलेलं आहे, ज्यांनी या वह्या दिलेल्या आहेत ते आमचे महेश गायकवाड. आज 6-6 महिन्याने वह्या संपल्या जातात, विकत घेतल्या जातात आणि हा वह्याचा उपयोग विद्यार्थी चांगल्या प्रकारे करतील. दुसरा महत्त्वाचा मुद्दा असा आहे, ज्या ठिकाणी हा संविधानाचा कार्यक्रम घेतलेला आहे त्या ठिकाणी डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं ज्ञान केंद्र या ठिकाणी स्थापन केलेलं आहे. हे संविधान आहे बाबासाहेबांचं जीवन चरित्र सर्व शाळेच्या विद्यार्थ्यांना, शाळेच्या प्राध्यापक, शाळेच्या संस्थापकांना सांगण्यात येत आहे की दर शनिवारी सुट्टीच्या दिवशी किंवा एक तास वर्गात सोडून या ठिकाणी या कल्याण पूर्व विभागातील, कल्याण वेस्ट विभागातील या ज्ञान केंद्राला जर आपण भेट दिली तर बाबासाहेब आंबेडकरांचं जीवन चरित्र भेटल्यासारखं होणार आहे. एवढे मी तुम्हाला आव्हान देतो. मी खूप जास्त बोललेलो आहे, जास्त बोलत नाही. मी सर्वांचं स्वागत करतो. इथे भेट द्या, बाबासाहेब तुम्हाला कळेल. जय भीम, जय भारत.
रामू, बघ या बघ ना या जनतेला काय झालंय. मी इतकं कष्टाने विचार करून हे संविधान लिहिलंय, मात्र या लोकांनी याचा नीट वापर विचार करून घेतलेला दिसत नाही.
म्हणजे?
अगं बघ ना, मी लिहिलेला प्रत्येक कायदा, हक्क व अधिकार हा केवळ पुस्तकातच राहिलाय असं वाटतंय, कारण अजूनही काही भागातील लोक अशिक्षित, निराधार व असहाय्य दिसत आहेत.
होय साहेब, आता काय करावं?
अगं रामू, ते बघ, तिथे काही मुलं संविधानाची जनजागृती करण्यासाठी इथेच येत आहेत.
होय खरंच.
सुनो सुनो, क्या सुनो? कौन हो आप लोग और मैं क्या सुनाना चाहते हो? मैं इस देश का संविधान हूँ जिसे भीमराव आंबेडकर जी ने लिखा है. क्या आप और आप जानते हैं इस संविधान के बारे में? नहीं जानते ना? ये तो बड़े अफसोस की बात है. हमारे देश में संविधान को लागू हुए इतने वर्ष हुए हैं, फिर भी अपने अपने मौलिक अधिकार और नियमों के बारे में पता नहीं. किसी देश का शासन अपने मूलभूत अधिकार और नियमों पर चलता है, उसे संविधान कहते हैं. तो आइए आज हम देखते हैं अपने मौलिक अधिकारों के बारे में.
क्या कर रहे हो भाई, देख के नहीं चल सकते क्या?
क्या हुआ भाई, तुम भी तो देख के चल सकते हो.
खुद को ठीक से चलने नहीं आता, खुद भी गिर गया, मुझे भी गिरा दिया, मेरे सारे कपड़े गंदे हो गए, लंगड़ा कहीं का.
मैं लंगड़ा हूँ तो इसमें मेरा क्या दोष? तुम ही बताओ मेरा क्या दोष? भगवान ने मुझे ऐसा बनाया ये, इसमें मेरा क्या दोष? क्या मुझे समानता का अधिकार नहीं?
क्या समानता का अधिकार?
तो चलिए दोस्तों, अभी हम बढ़ते हैं अपने अगले मौलिक अधिकार की तरफ.
धर्म के लोग यहाँ पे रोज पूजा करने आते हैं.
ये रास्ता हमारा है, हमारे धर्म के लोग रोज यहाँ नमाज पढ़ने आते हैं.
नहीं, ये रास्ता हमारा है.
हमारा है.
हमारा है.
हमारा है.
अरे अरे, हमारा हमारा क्या कर रहे हो? क्या आप ये जगह धर्म के नाम पर बांटोगे? नहीं. भारत देश एक धर्मनिरपेक्ष देश है. यहाँ पर हर एक धर्म का प्रचार प्रसार करने का पूरा अधिकार है, धार्मिक स्वतंत्रता का अधिकार है.
क्या धार्मिक स्वतंत्रता का अधिकार?
तो चलिए दोस्तों, अभी हम बढ़ते हैं अपने अगले मौलिक अधिकार की तरफ.
छठवां, संवैधानिक उपचारों का अधिकार. हम सब इस देश के जागरूक नागरिक हैं. जय हिंद, जय संविधान.
धन्यवाद. आता कृपया मान्यवरांनी ते पूर्ण झाले.
डायरेक्ट खाली आपण ग्राउंड फ्लोअरला जायचे. ओके, बच्चे ग्राउंड फ्लोअर पे.
या सर्वांनी या. सर्व शुभागी सर्वांनी घे.
कर्मवीर दादासाहेब गायकवाडांनी निळी टोपी त्यांची एक निशाणी आहे. रिपब्लिकन पक्षाचा ध्वज सुद्धा निळा आहे आणि या निळ्या टोपीत दडलं काय, फुले शाहू आंबेडकरांच्या विचाराने आज मी काम करत आहे. 29 नोव्हेंबर 1926ला माझं वय वर्ष त्यावेळेला 12-13 वर्ष होते. आता माझं वर्ष 87 आहे आणि या 87 वर्षामध्ये या निळ्या टोपीतून चांगल्या प्रकारचे बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारातून काम करत आहे, म्हणून मला 87 वर्ष आतापर्यंत जाग्याचा फायदा भेटत आणि त्याचा फायदा मी समाजासाठी देणार. जय भीम, जय भारत.
लोकसभा इलेक्शनच्या प्रचारादरम्यान संविधान बदललं जाईल अशी चर्चा होती, त्यामुळं लोकसभेमध्ये आपले युती सरकारचं मताधिक्य कमी झालं. त्याविषयी आपलं काय?
बघा, त्यावेळेस नेरेटिव्ह पसरवण्यात आलं. देश मजबूतीने आणि देशाचं जोपर्यंत अस्तित्व आहे तोपर्यंत संविधान काय बदली होणार नाही हे सगळ्या लोकांना कळून चुकलेलं आहे. मला या कल्याण पूर्वेच्या सुज्ञ जनतेने 55,000 मतदान दिलेलं आहे. त्यामुळे सामान्य माणसांमध्ये माझ्याबाबतची जी प्रतिमा आहे ती मतांच्या रूपाने दाखवलेली आहे.
आज संविधान दिवस आहे, वह्या वाटप करण्यात आलं.
दरवर्षी आम्ही संविधानानिमित्त दिवशी, संविधानाच्या दिनादिवशी 26 नोव्हेंबरला प्रत्येक वर्षी आम्ही समाजामध्ये आपण आल्यानंतर आपल्याला काहीतरी देणं लागतो. त्यामुळे आम्ही प्रत्येक वर्षी आम्ही विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करतो आणि त्यांना वह्या वाटप असू द्या, खिचडी वाटप असू द्या, काही ना काही त्यांच्यासाठी आम्ही विरंगुळात सुद्धा आम्ही त्या ठिकाणी कार्यक्रमाचं आयोजन केलेलं असतं.
प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांनी सुद्धा या मतदान याद्या ह्या सदोष आहेत असल्यामुळे निवडणुका रद्द कराव्या अशी मागणी केली.
बघा, माजी मंत्री रविदादा चव्हाण सध्या प्रदेशाध्यक्ष आहेत. रविदादांनी ज्या पद्धतीने अमरनाथ या ठिकाणी त्यांनी मतदार याद्यांबाबतीत त्यांनी सांगितलं की चोरी झालेली आहे, ही वस्तुस्थिती खरी आहे. तर मग मला या ठिकाणी आवर्जून सांगावं असं वाटतं की विधानसभेच्या वेळेस, आमदारकीच्या वेळेस या कल्याण पूर्वेला सुद्धा अशीच परिस्थिती झाली होती. आज मी तुमच्यासमोर पत्रकारांसमोर जर मी आज बातमी देतोय, तुमच्याशी बोलतोय, तर आमदार म्हणून बोलत असतो आज, जर तसा घोळ त्यावेळेस झाला नसता तर.